नमस्कार. सध्या आपण अ, विसर्जन घाट जो पालिकेने बांधलेला आहे आणि या भागातून पलीकडे अ, काँग्रेस भवनकडे जाणारा रस्ता आहे आणि आपण बघू शकता की या भागात खूप घाण आहे, खूप राडा रो रोडा टाकलेला आहे. तर त्या संदर्भात अ, येथील काही अ, नेते मंडळी आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून आपण जाणून घेऊ नेमकं त्यांचं काय मत आहे, याविषयी त्यांचं काय म
नमस्कार, मी रूपेश संत, उपशहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पुणे शहर. या ठिकाणी पुणे श महापालिकेने विसर्जन घाट केलेले आहेत या भागात, परंतु या भागात विसर्जन घाट करत असताना माझा काल या भागातून जाण्याचा योग आला काही आरत्या गणपती मंडळाच्या आरत्यानिमित्त. तर मी या ठिकाणी असं बघितलं की या ठिकाणी नागरिक जे आपण दहा दिवसाच्या गणपती बाप्पाची आपण मनोभावे पूजा करतो, ज्या गणपती बाप्पाला आपण मनापासून प्रार्थना करतो, ते गणपती बाप्पाच्या आपण चरणी विलीन होतो, त्या गणपती बाप्पाची सातव्या दिवशीचे विसर्जन ह्या नदीपात्रातल्या अशुद्ध पाण्यामध्ये करण्यात येतं आहे. आणि पुणे महापालिकेच्या सर्व कर्मचारी असतील आणि शामक दल असेल, ही सगळी यंत्रणा या ठिकाणी बघत बसती की त्यांना कळतं आहे की आपण गणपती बाप्पाचं या घाण पाण्यात विसर्जन करतो आहे. आम्हाला असं कळलं की महापालिकेचे हौद कमी आहेत, महापालिकेचे हौद कमी असल्यामुळे हे विसर्जन केलं जातं आहे. तर कृपया महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की सातवा दिवस गेला, आम्ही या ठिकाणी बघितलं की ते घाण पाण्यामध्ये गणपती विसर्जन केले. अजून एक मुद्दा म्हणजे या ठिकाणी बोट होती जी नावेमध्ये पलीकडे न्यायची, बरं ते पाणी स्वच्छ असतं, हे पाणी सगळं ओढा वगैरे सगळीकडचं पाणी असतं, आपली नदी स्वच्छ जर झालेली असती आणि त्या ठिकाणी गणपती विसर्जन झालेले असते तरी काय हरकत नव्हती, पण प्रचंड प्रदूषण आणि घाण पाण्यामध्ये या ठिकाणी पुणे शहरामध्ये गणपती विसर्जन या घाटावरती होतं आहे. हे कुठंतरी आठव्या नवव्या दहाव्या दिवशी थांबलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी जर गणपती विसर्जन झालं तर पुणे महापालिकेचे ह्या भागातील जे कोणी अधिकारी असतील, विश्रामबाग वार क्षेत्रीय कार्यालयातील, त्यांच्या अंगावर ह्या ठिकाणचं पाणी आम्ही टाकण्यात कुठलीही हाईघाई करणार नाही, कारण संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही या ठिकाणी हे घाण जे पाणी आहे, अशुद्ध पाणी आहे, या ठिकाणी आमच्या बाप्पाला विसर्जनासाठी नेऊ नका. तुम्ही संबंधित पोलीस यंत्रणेला या ठिकाणी सांगा, नागरिकांना आवाहन करा. अग्निशामक दल असेल, अग्निशामक दलाचे या ठिकाणी जी टीम काम करते ही टीमच आतमध्ये गणपती घेऊन जाते.
त्या टीमला पण मी काल सांगितलं की बाबा तुम्ही हे आपलं विसर्जन जे करताय या ठिकाणी ते करू नका. आपण हौदामध्ये जे महापालिकेने या प्रमाणात थोड्या प्रमाणात हौद ठेवलेले आहे, तर या ठिकाणी जास्त हौद ठेवण्याची आम्ही मागणी करतोय. त्या ठिकाणी तुम्ही या हौदामध्येच गणपती विसर्जन करा. जे बोटीमधनं गणपती वगैरे नेतात, समस्त पुणे शहरातील नागरिक या भागातील राहणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की आपण दहा दिवस बाप्पाची खूप चांगल्या प्रकारे आराधना करता, पूजा करता, परंतु आपण या ठिकाणी या अशुद्ध पाण्यामध्ये आपल्या बाप्पाचं विसर्जन करू नका. आणि जरी आठव्या नवव्या दहाव्या दिवशी या ठिकाणी विसर्जन होताना आम्हाला दिसलं तर याची पूर्ण सर्वस्वी जबाबदारी ही पुणे मनपा आणि अग्निशामक दल यांची असेल. मग आम्ही बाराव्या दिवशी त्यांच्या अंगावर ह्याच भागातलं पाणी घेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. मी कृपया पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या धन क्षेत्रीय कार्यालय जे आहे या ठिकाणी विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालय असेल त्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही कृपया या गोष्टीचा पूर्णपणे विचार करा आणि या ठिकाणी गणपती विसर्जन होणार नाही या नदीमध्ये याचा तुम्ही पूर्णपूर खबरदारी घ्या. आपली प्रशासकीय यंत्रणा वाढवा, महापालिकेची यंत्रणा वाढवा, अन्यथा आमच्याकडनं बाराव्या दिवशी गणपती विसर्जनानंतर तुमच्या अंगावर या घाण पाणी टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी पुणे महापालिकेची असेल, हे या मी ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.